Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगरपरिषद निवडणूक, राष्ट्रीय काँग्रेसतर्फे सुजय नाना शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. माजी आमदार विक्रमदादा सावंत. जत शहराचा चेहरा बदलण्यासाठी प्रयत्न प्रामाणिक. जत शहर नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रीय काँग्रेसतर्फे सुजय उर्फ नाना शिंदे यांचा अर्ज आज मोठ्या उत्साहात दाखल करण्यात आला. अर्ज दाखल करताना नागरिकांची आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की जत शहराचा चेहरा बदलण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. नागरिकांचा वाढता प्रतिसाद आणि सर्व प्रभागातून तसेच सर्व समाजाला समप्रमाणात उमेदवाराचा पाठिंबा मिळाल्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. त्यांनी पुढे सांगितले की महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, रासप आणि इतर घटक पक्षांना घेऊन अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यामुळे संघटनात्मकदृष्ट्या ही लढत अधिक मजबूत झाली आहे आणि नागरिकांना सर्वसमावेशक विकासाची आशा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. अर्ज दाखल कार्यक्रमात पक्षाचे वरिष्ठ नेते, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उमेदवार सुजय नाना शिंदे यांना ढोलताशांच्या गजरात आणि घोषणांच्या गोंगाटात उत्साहपूर्वक स्वागत करण्यात आले. जत नगरपरिषद निवडणूक आता अधिक रंगतदार बनली असून नागरिक आणि पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.
नि- पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज नगराध्यक्ष आणि सर्व वार्डातून आम्ही आज अर्ज भरलेले आहेत. सर्व समाजाला सर्वसमावेशक असा अर्ज या ठिकाणी आम्ही दाखल केलेले आहे आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी जत शहरातल्या नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार, त्याचबरोबर नगर नगराध्यक्षाचा उमेदवार आणि त्याचबरोबर बाकीचे सगळे नगरसेवक आमचे निवडून येतील, यात काय शंका नाही. पण निवडणूक झाल्यानंतर जे काही आमचे निवडून निवडून आल्यानंतर जे काही जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करू. आज महाविकास आघाडीचे जे सर्व सदस्य घटक आहेत, जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, त्याचबरोबर शिवसेना उबाठा गट, रासप आणि इतर घटक पक्षांना सगळ्यांना बरोबरी घेऊन आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. आणि येणाऱ्या तीन तारखेला आमचा हा जतचा काँग्रेस पक्षाचा उमेदवार, त्याचबरोबर सगळ्या पक्षाचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील असा आम्हाला हा विश्वास आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये
नगराध्यक्षाच्या उमेदवार नाव काय?
जत.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.